Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. अयोध्या येथील राम मंदिर प्राणप्रतिष्ठा व तसेच प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर परिमंडळ-२ कार्यक्षेत्रात कोम्बिंग ऑपरेशन राबविण्यात आले. अयोध्या येथील राम मंदिर प्राणप्रतिष्ठा व त्या अनुषंगाने विविध ठिकाणी आयोजित कार्यक्रम तसेच प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर रेकॉर्डवरील गुन्हेगार, समाजकंटक चेक करणे, गुन्ह्यातील फरार आरोपितांना अटक करणे, टवाळखोरांवर कारवाई याकरिता परिमंडळ-२ कार्यक्षेत्रात दिनांक 19 जानेवारी रोजी कोम्बिंग ऑपरेशन राबविण्यात आले. यामध्ये रेकॉर्डवरील तसेच तडीपार अशा एकूण 123 गुन्हेगारांना चेक करून गुन्हेगारांचे चौकशी फॉर्म भरून घेऊन आवश्यक ती कारवाई करण्यात आली असून 172 टवाळखोरांविरुद्ध 112, 117 प्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. तसेच देवळाली कॅम्प हद्दीतील सराईत गुन्हेगारांच्या घरझडतीत 3 धारदार शस्त्रे जप्त करून कारवाई करण्यात आली आहे. समन्समधील इसमांना चेक करून 4 इसमांच्या वॉरंटची बजावणी करण्यात आली आहे. तसेच दारूबंदी कायद्यान्वये इंदिरानगर व उपनगर हद्दीत एकूण 2 ठिकाणी कारवाई करून त्यात 8,470 रुपये किमतीचा देशी विदेशी दारूसाठा जप्त करण्यात आला आहे. दरम्यान परिमंडळ-२ ने हे कोम्बिंग ऑपरेशन राबविल्याने नागरिक समाधान व्यक्त करतायत. सदरची कारवाई police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली नियमित सुरू राहणार असल्याची माहिती police उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली आहे.
22 तारखेला अयोध्या या ठिकाणी राम मंदिराची जी प्राणप्रतिष्ठा होणार आहे, तसेच 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या अनुषंगाने आणि या पार्श्वभूमीवरती झोन 2 हद्दीमध्ये काल कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलेलं होतं. सदर कोम्बिंग ऑपरेशनमध्ये सर्व police स्टेशन, सहाही police स्टेशनच्या अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. सदर कारवाईमध्ये साधारणतः शरीराविरुद्ध गुन्हे करणारे व तडीपार 123 इसम चेक करण्यात आलेले आहेत. 172 टवाळखोर व्यक्तींवरती कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच एक रेकॉर्डवरील आरोपी याची देवळाली कॅम्प police स्टेशनच्या हद्दीमध्ये घरझडती घेतली असता 3 धारदार शस्त्र त्याच्याकडे आढळून आलेले आहेत आणि त्या अनुषंगाने त्याच्यावरती पुढील कारवाई सुरू करत आहोत. तसेच 2 ठिकाणी इंदिरानगर police स्टेशन आणि उपनगर police स्टेशनमध्ये अवैध दारू सापडल्यामुळे त्याच्या देखील 2 केसेस करण्यात आलेले आहेत आणि 4 इसमांवरती NBW अंतर्गत वॉरंट असल्यामुळे त्यांना देखील अटक करण्यात आलेली आहे. अशी कारवाई ही माननीय CP sir Sandeep Karnik sir यांच्या मार्गदर्शनाखाली पुढे देखील चालू राहणार आहे.
Karan Singh Bawri, Daksh news, Nashik.